प्रकल्प बारा पॉइंट पाच एकरमध्ये पसरलेला असून खाजगी go karting race track, wave pool आणि बॉलिंग ॲलीचे घर आहे, जे अठराशे हून अधिक कुटुंबांसाठी डिझाइन केलेले आहे. पुणे, भारत, मे दोन हजार चोवीस. गेरा डेव्हलपमेंट प्रायव्हेट लिमिटेड, रिअल इस्टेटमधील प्रख्यात पायनियर आणि पुणे, गोवा आणि बंगळुरूमधील त्यांच्या प्रीमियम निवासी आणि व्यावसायिक प्रकल्पांसाठी अनेक पुरस्कार प्राप्तकर्ते, त्यांचा नवीनतम प्रकल्प गेराज आयलंड ऑफ जॉय सादर करण्यास उत्सुक आहेत. हे प्रक्षेपण गेराच्या समृद्ध वारशात नवोन्मेषक आणि अग्रेषित-विचारक गेराच्या चाइल्डसेंट्रिक होम्सच्या दशकातील एक महत्त्वपूर्ण मैलाचा दगड साजरे करण्याशी एकरूप आहे. आधुनिक कुटुंबांच्या गरजेनुसार दोन हजार चौदा मध्ये चाइल्डसेंट्रिक होम्स लाँच करून गेरा नाविन्यपूर्णतेमध्ये आघाडीवर आहे. सॉन्ग ऑफ जॉय आणि रिव्हर ऑफ जॉय यासारख्या प्रकल्पांनी मुलांचे संगोपन करण्यासाठी पालकांच्या गरजा समजून घेणे आणि त्यांना प्रतिसाद देणे आणि प्रतिष्ठित अकादमीसोबतच्या भागीदारीमुळे सर्वसमावेशक बालविकास, कुटुंबे एकमेकांसोबत दर्जेदार वेळ घालवतात याची खात्री करून घेण्यासाठी नवीन मानदंड स्थापित केले आहेत. तीन हजार पाचशे हून अधिक समाधी कुटुंबांना आनंद देणाऱ्या पोर्टफोलिओसह आणि प्रतिष्ठित theme project of the year पुरस्कारासह अनेक पुरस्कार जिंकून गेरा देशात रिअल इस्टेटचा दर्जा उंचावत आहे.